एक ॲक्टर म्हणजे फक्त ॲक्टिंग करतो, पण त्याच्या मागे खूप साऱ्या गोष्टी घडत असतात. म्हणजे मी कॅन्सरचा उल्लेख करेनच की एक पाच सहा वर्षांपूर्वी, पाच वर्षांपूर्वी डिटेक्ट झाला होता.
हं, हं. पाच वर्ष. एक्झॅक्टली पाच वर्ष.
आणि त्याच्यापासून मी सुरुवात करते की जेव्हा तुला कळलं की कॅन्सर डिटेक्ट झाला आहे, what was your reaction?
हं.
तू कसं ते फेस केलंस?
मला अ, एक सेकंड थोडीशी हलले होते मी, की अ, पण एक आहे की माझ्या मनामध्ये हा प्रश्न नाही आला का मीच का आणि मलाच का?
हं. हं.
कारण जनरली काय होतं माहिती आहे का, कॅन्सर किंवा कुठलाही असा असा आजार की जो अ, लोकं म्हणतात की अरे बापरे! ह्याचा क्युअरच नाही आहे. हा झालेला कळला की आपण म्हणतो की मलाच का झाला? मी काय केलं? तर हे माझ्या डोक्यात कधी आलं नाही. थोडी हलले होते, पण मी म्हटलं की इतकी ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत. म्हणजे अ, मेडिकल सायन्स तर आपलं इतकं पुढे गेलं आहे. प्लस अल्टरनेट मेडिसिन्स पण खूप आहेत आपल्याकडे, मेडिकल प्रॅक्टिसेस मी म्हणेन.
हं, हं.
तर म्हटलं आपण पडू याच्यातनं बाहेर, काय घाबरायचं ह्याला?
हं.
हा एवढाच एक थॉट होता पहिल्यांदा.
भीती नाही वाटली तुला?
नाही, भीती नाही वाटली.
कारण जितकं मला आठवतंय, you lost your mother.
हं, हं. या.
तेव्हा खूप बिथरली होतीस इमोशनली.
हो, because I lost my mother to cancer.
हं, हं.
म्हणजे अ, अनफॉर्च्युनेटली पहिल्यांदा ब्रेस्ट कॅन्सर, नंतर लिम्फोमा आणि अ, तिच्या ऑन्कोला कळलंच नाही की लिम्फोमा डेव्हलप होतोय. So that was a sad part. आणि अ, कारण ती माझी एक एकमेव सपोर्ट होती आणि अ, ती आता आयुष्यात नाही आणि आपल्याला ह्या सगळ्याला फेस करायला लागतंय. तर कुठेतरी मला असं वाटलं की ती आहे माझ्या पाठीशी, वेगळ्या रूपामध्ये आहे, पण ती पाठीशी आहे आणि ती म्हणते लढ, होशील यातनं बरी. त्यामुळे ते कुठेतरी मे बी ना, मला असं वाटतं ना वनश्री, की एक इनर व्हॉईस असतो जो आपल्याला गाईड करत असतो प्रत्येक वेळेला.
हं, हं.
तर अ, तसं कुठेतरी होतं.
आणि मला चांगलंच आठवतंय, म्हणजे हा पॉडकास्ट हिलिंगलाच डेडिकेटेड आहे म्हणून त्या सगळ्या गोष्टी आज आपण बोलणार आहोत.
हं, हं. Right, right.
आपण ऑटो रायटिंगला गेलो होतो काकूंसाठी.
हो. हो, हो.
सो तो अनुभव आपल्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल, if you R comfortable.
हो, अगदी, अगदी. म्हणजे अ, तुला तर माहिती आहे की आई गेल्यानंतर मी किती, म्हणजे मी म्हणेन की हलले होते कम्प्लिटली. मला कळत नव्हतं की अ, आता एकटीने मी हा सगळा पुढचा प्रवास कसा करणार आहे हे मला कळतच नव्हतं. कारण माझं असं होतं ना की अ, शूट करून घरी आलं की जे काही दिवसभरात सेटवरती घडलंय ते मी आईला सांगायचे.
आई.
मग अगदी बारीक जे आपल्याला खूप नॉनसेन्स वाटतं तीही गोष्ट मी तिला सांगायचे. आणि अ, आई गेल्यानंतर जेव्हा मी पहिल्यांदा काम करायला सुरुवात केलं आणि पहिला शूटिंगचा दिवस तो करून मी घरी आले आणि घरात मी एकटी होते.
मला मला इतकं रडायला यायला लागलं की मी आता कुणाला सांगू की आज मी काय केलं.
रिकामेपण. हं.
आज एक सीन करताना मला काही प्रॉब्लेम झाले का, मग how I overcome those problems, हे मी कुणाला सांगायचं आहे. किंवा डिरेक्टरनी मला शाबासकी दिली असेल तर ते मी कुणाला सांगू, because there is nobody to listen to. आणि तिथे मी खूप हलले होते. आणि मग मी तुला जेव्हा सांगितलं तेव्हा तू मला म्हणलीस की स्मिताताईंकडे आपण जाऊया, तू अपॉइंटमेंट घेतली होतीस माझ्यासाठी.
हं, हं. येस.
आणि स्मिताताईंकडे गेल्यावरती मला असं कुठेतरी ना एक मनामध्ये होतं की म्हणजे मी ऑटो ऑटो रायटिंगबद्दल खूप ऐकलं होतं हां, म्हणजे पण प्रत्यक्ष कधी बघितलेलं नव्हतं की हे किती खरं असतं किंवा काय असतं.
ऐकलं होतं.
पण जेव्हा स्मिताताईंनी आई गेली तो दिवस आणि वेळ विचारली आणि त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा हे केलं तेव्हा त्या पहिल्यांदा म्हणाल्या की काहीतरी तायड्या तायड्या असं ऐकायला येतंय. तर मी म्हटलं आई मला तायड्या म्हणायची. आणि तिथे it confirm की ही आईच बोलते त्यांच्याशी म्हणून.
येस.
आणि मग अनेक गोष्टी ज्या त्यांनी मला सांगितल्या की माझ्या भाचीबद्दल किंवा माझ्या भावाबद्दल, वहिनीबद्दल, सो ते इतकं तंतोतंत होतं. किंवा त्या पहिल्या रीडिंगमध्येच त्यांनी सांगितलं की आईची इच्छा आहे की मी प्राणिक हिलिंग करावं, आराटिकपर्यंत तरी करावं म्हणून.
येस.
सो ह्या सगळ्या, आणि ती मला कायम सांगायची की तू प्राणिक हिलिंग कर, तुला त्याच्यामध्ये गती आहे आणि तू करू शकशील. पण मला असं होतं की आई प्राणिक हिलिंग करायची आणि आता ती नाही आहे माझ्यासमोर, माझ्याजवळ नाही आहे, मला नाही माहिती मी हे करू शकेन की नाही. कारण मी मेडिटेशनला बसले ना की मला सतत ती दिसायची आणि मी डिस्टर्ब व्हायचे.
हो.